यानंतर बाजारी गटाला लकी विजेता काढण्यासाठी पोलीस पाटलांना विनंती आहे, पुढे या. पोलीस
काय यांचंच नंबर.
थांबा, देतो दोघांना एकदम देऊया, या दोघांना एकदम देऊया. आणि बाजारी गटातला आता बघूया किती.
डायरेक्ट हे करता, डायरेक्ट चिठ्ठी चला.
पहिला आकडा आहे आणि त्याच्या वरचा आकडा आहे 24 नंबर कोचरी.
हे ठोकताय कोण?
आले त्यांचं फोटो द्या, त्यांच्याकडे फोटो बिटो घ्या, काय घ्यायचंय तो लगेच.
बाबा गुरुवाचा असिस्टंट आहे.
घरातला बाद झालं.
इकडं माझ्याकडं पहिलं पोता आहे झालं तेवढं. हा मी तर खांद्यावर. होय हो, पलवायला चान्स आहे.
आपलं पोतं ताब्यात घ्या आणि मग तुम्हाला महेश बुवा बनेंचं असं म्हणणं आहे, मला देणार आहे, कोणाला द्यायचं?
500 रुपये देतो.
बुवांकडे वशिला जावा लागून
आता देतो 500 रुपये. बस.
पूजा झाली सोडायची आहे. चला पंच आपल्या ही जोडी फक्त शोभेला पडणार आहे. चालेल, ठीक आहे. त्या जोडीला शिट्टीवाले पण देत असणार आहे.
तुला म्हणतोय मी.
अजून एक दुसरा टायमर त्यांच्या बरोबर लावा पाठीमाग.
वरती बघ इकडं.
काय बिघाड झाला तर
चालू आहे ना.
ए बाबा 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 तू बाबा.
या ठिकाणी.